रामकृष्ण हरी मित्रांनो, मी TEJAS KAMATKAR परत एकदा आलो आहे भन्नाट असा स्वतःला अनुभव देण्यासाठी आणि तुम्हाला नवीन काहीतरी सांगण्यासाठी. आज आपण चाललो आहे सिंडोळा किल्ल्यावर. आपल्याला नेण्यासाठी गाडी येत आहे, कदाचित पुढे मला गाडी दिसतीये, गाडी आलेली आहे, तर आपण त्या गाडीत बसणार आहे आणि गाडीत बसून आपण सिंडोळा किल्ल्यावर चाललेलो आहे. काय म्हणणार नाही झाला.
चहा नाश्ता झालाय का? चहा नाश्ता करून घ्या, वेळेत पोचायचं आहे.
प्रामुख्याने ह्या किल्ल्याचा उपयोग एक वॉच टॉवर म्हणून फक्त झालेला आहे. फारसं अवघड काही नाहीये, त्यामुळे कोणी घाबरून जायची आवश्यकता नाही. आपल्या टीम मध्ये सगळ्यात आधी सिद्धेश असेल, जो निळा बिप्स घातलेला आहे, तो सगळ्यात पुढे लीड पर्सन असेल आणि सगळ्यात पाठीमागं आशुतोष असेल. Ashutosh is a medical person. जर कोणाला काही अडचण असेल, कोणाला काही त्रास होतोय, तुम्ही आशुतोषशी भेटू शकता. गोळ्या, औषधं, फर्स्ट एड सगळं त्याच्याजवळ आहे. ओके. दरवेळेस ह्या किल्ल्यावरती प्रत्येकाला पाण्याचा तुटवडा जाणवतो, त्यामुळं कमीत कमी पर पर्सन दोन लिटर पाणी सोबत ठेवा. वरती गडावरती पाणी एका टाक्यामध्ये शिल्लक आहे, पण ते आता सध्या पिण्यालायक आहे नाही याची काही कल्पना नाहीये.
आणि या ठिकाणी पाहू शकता मंडळी, आपण आता सिंदोळ्याच्या पायथ्याला आहोत.
आणि हा फॉर्म भरणे कार्यक्रम चालू आहे.
तसं आपण रिस्क नाही घेऊ शकत आहे. ज्यांना भाऊ आहे त्यांचं काही नाही, पण ज्यांना भाऊ नाही त्यांना त्यांची काळजी बाकी नाही काही.
एवढी मोठी नाही घ्यायची.
हा किल्ला पुण्यापासून एकशे चौदा किलोमीटर अंतरावर असून समुद्रसपाटीपासून याची उंची अकराशे अठ्ठावीस मीटर इतकी आहे. या किल्ल्यावरून आपल्याला हडसर, निमगिरी, हरिश्चंद्रगड, पिंपळगाव जोगा धरण आणि उधळ्या डोंगर पाहायला मिळतो. हा किल्ला उत्तरेकडील अतिदुर्लक्षित किल्ला मानला जातो. हा जास्त जणांना माहीत नसल्यामुळे या किल्ल्यावर फार कमी प्रमाणात पर्यटक येतात. दुर्गोत्सवाच्या माध्यमातून ज्या सात किल्ल्यांना आपण भेट देणार आहे त्या सात किल्ल्यांमधला हा सर्वात अवघड किल्ला आहे. या सिंडोळा किल्ल्याचा वापर टेहाळणी म्हणून करण्यात येत होता. किल्ल्यावर आपल्याला काही वनस्पती अशा भेटतात, त्यांचा वापर त्या वनस्पतीला सुकवून धान्यात टाकण्याकरिता केला जायचा, जेणेकरून त्या धान्याला कीड लागत नसत. या किल्ल्याचा माळशेज मार्ग कल्याणनगरला जोडलेला आहे असे म्हणले जाते. माळशेज हे नाव एका इंग्रज अधिकाऱ्यावर ठेवले होते आणि या मार्गाचा वापर पूर्वी मोठ्या प्रमाणावर वाहतुकीसाठी केला जायचा.
हा किल्ला जुन्नर मधील सगळ्यात उत्तरेकडील किल्ला आपण म्हणू शकतो. आता या किल्ल्याच्या पायथ्यापासनं कल्याण आणि नगर हा महामार्ग गेलेला आहे. हे जर महामार्ग आपण पाहिले, आता जिथनं जिथनं महामार्ग गेलेत त्याच्यापैकी बरेचसे महामार्ग हे आधी ज्या घाटवाटा होत्या किंवा ज्या ट्रेडसाठी वापरल्या जायच्या त्याच रूटला फॉलो करून बनवलेले आहेत.
एकच घाट.
तसा हा एक मार्ग माळशेज मधनं हा खाली उतरतो, कल्याणला जातो. इथनं कल्याण साधारण सत्तर किलोमीटर आहे, सत्तर ते ऐंशी किलोमीटर आहे इथून पायथ्याच्या गावापासून. या किल्ल्याचं पायथ्याचं गाव आहे करंजाळे. तिथून आपण ट्रेकला सुरुवात केली. आता येताना तुम्हाला ह्या किल्ल्याच्या पलीकडच्या बाजूला एक धरण दिसलं असेल.
Yes.
त्या धरणा धरणाचं नाव आहे पिंपळगाव जोगा धरण. जुन्नर तालुक्यातलं अं, एक पाच धरणं आहेत, त्यातलं एक धरण आहे हे पिंपळगाव जोगा धरण. ओके, ही झाली इथल्या साधारण जिओग्राफीची माहिती. याच्यात थोडस समोर जर पाहिलं तर धुक्यामध्ये दिसतोय हा आहे निमगिरी किल्ला.
Yes.
हा जो किल्ला आहे सिंडोळा किल्ला, हा जराशीक बिकट नाही म्हणणार पण दुर्लक्षित किल्ला आहे. जास्त पर्यटक इकडे येत नाहीत आणि हॉल्ट पॉइंट्स इकडे फार कमी आहेत, त्यामुळे आपण मध्ये कुठेही न थांबता डायरेक्ट इकडे आलो. येताना जर तुम्ही पाहिलं असेल, ज्या गळीतनं किंवा ज्या मार्गाने आपण आलो तोच ऍक्च्युअल राजमार्ग आहे. तोच राजमार्ग का, तर त्याच्या बऱ्याचशा खाणाखुणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पायऱ्यांच्या ज्या खोपण्या आहेत त्या पण बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तिथूनच आधीचा राजमार्ग होता, आता तो शिल्लक नाहीये, फक्त एक घळ दिसते आणि त्या घळीतनं चढावं उतरावं लागतं. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर ना एक शिल्प कोरलेलं दिसलं आपल्याला. त्या दोन शिल्पांपाशी साधारण ह्या गडाचा मुख्य दरवाजा होता. त्याची बरीचशी शिल्प तिथे पाहायला मिळतात. तिथे गडाचा पहिला दरवाजा होता. आणि जसं आपण इकडून चालत आलो, हे आपण गस्तीच्या मार्गाने चालत आलोय. तुमच्या डावीकडे उजवीकडे जेवढा भाग आहे अगदी तेवढाच भाग याच्या मागच्या बाजूला देखील आहे. याचा अर्थ ह्या गडाचा जर तुम्ही क्षेत्रफळ पाहिलं तर ते अत्यंत कमी आहे. आपण शिवनेरी पाहिला, हा बऱ्यापैकी मोठा आहे, किंवा बाकीचे तुम्ही जुन्नर मधले अजून किल्ले पहा, चावंड पहा, निमगिरी पहा, ते बऱ्यापैकी मोठे आहेत. पण हा गड जर पाहिला तर याचं क्षेत्रफळ फार कमी आहे. पूर्वी भारताचा व्यापार हा इतर देशांशी चालायचा, तो आत्ताच्या सारखं एअर ट्रान्सपोर्टने चालत नसायचा.
हवेतून वाहतूक करण्याची कोणतीही सुविधा तेव्हा उपलब्ध नव्हती. तेव्हा वॉटर ट्रान्सपोर्ट आणि जमिनीवरनं जे काही आपल्याला दळणवळण करता येईल तेवढंच रोड ट्रान्सपोर्ट, या दोनच गोष्टी वापरल्या जायच्या. फॉर एक्झाम्पल, आत्ता जर एखादा माणूस आहे तो नगरला कडधान्य पिकवतोय किंवा नगरला काही उत्पादन घेतोय आणि त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आहे की ते दुसऱ्या देशामध्ये पाठवायचंय किंवा मुंबई किंवा खालच्या कोकणामध्ये शिफ्ट करायचं किंवा अजून कुठेही पाठवायचंय. तसंच पलीकडं ह्या देशावरनं येणारा जो काही माल असेल तो सगळा माल जर परदेशात पाठवायचा आहे तर पूर्वी यासाठी एक मुख्य रस्ता होता, बाकी अजून उपरस्ते खूप सारे होते, पण एक मुख्य रस्ता होता जो जुन्नरमधनं जायचा, जो की नाणेघाट. तिथून हा सगळा माल खाली जायचा कोकणामध्ये, तिथून कल्याण, नालासोपारा ह्या बंदरांपर्यंत जायचा, तिथून जहाजांवरती तो लोड केला जायचा आणि मग बाकीच्या देशांपर्यंत पाठवला जायचा. सगळ्यात पहिल्यांदा याची सुरुवात केली सातवाहनांनी. पहिला राजा सातवाहन सातकर्णी आणि त्याची बायको नागनिका यांनी हा जो व्यापारी मार्ग आहे तो उदयास आणला. नंतर न त्यांच्याच काळामध्ये जुन्नर हे जे आहे त्या सातवाहनांचं बाजाराची उपराजधानी होती, सेकंड बिझनेस कॅपिटल. तेव्हाचं जुन्नरचं नाव होतं जीर्णनगर. त्याच काळामध्ये आत्ताचं जे संभाजीनगर पासलं पैठण आहे ते त्यांची बाजाराची मुख्य राजधानी होती. आणि ह्या दोन राजधान्या आणि अजून बाकी शहरांमधनं माल तिकडे गोळा व्हायचा आणि अशा प्रकारे खाली जायचा. तर मी एक उल्लेख केला की इंटरनॅशनल ट्रेड रूट होता, आंतरराष्ट्रीय व्यापारी मार्ग होता. तर एवढा मोठा जर व्यापारी मार्ग इथनं जातोय तर त्या मार्गाचं प्रोटेक्शन देखील तितकंच महत्वाचं आहे. तर त्या प्रोटेक्शनसाठी अशा प्रकारचे जे किल डोंगर आहेत त्या डोंगरांचा उपयोग सगळ्यात सुरुवातीला ॲज अ चेकपोस्ट म्हणून केला गेला आणि त्यातलाच हा एक प्रामुख्याने फक्त चेकपोस्ट म्हणून वापरला गेलेला किल्ला. ह्या गडावरती कोणताही मोठं वाड्याचा अवशेष नाही, तिथं थोडेफार ज्योती आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत आणि वॉच टॉवर जो आहे तो दिसतोय. काही ठिकाणी बुरुंदाचे अवशेष दिसतात. म्हणजे याचा एकमेव उपयोग फक्त एवढाच असायचा की खालच्या भागावरती लक्ष ठेवणं. आता मी तुम्हाला नाणेघाट जो दाखवला, जर तुमच्यापैकी कोणाला माहित नसेल तर ह्या डायरेक्शनला नाणेघाट आहे. ही जी डोंगर रांग आहे त्याच्या पलीकडच्या बाजूला तिकडे जो नाणेघाट आहे तिथून तो सगळा माल जो आहे तो वरती यायचा. आणि अशा प्रकारे ह्या किल्ल्याचं योगदान होतं तेव्हा की त्या मार्गांवरती लक्ष ठेवण्यासाठी. त्यावेळेस सुद्धा माळशेज घाट हा एक प्रमुख अं, मार्ग होता, देशावरनं खाली जायचा, खालून वरती यायचा.
त्यावेळेस सुद्धा ह्या किल्ल्याचं मोठं योगदान आहे त्या मार्गावरती लक्ष ठेवायचं. तुम्हाला सगळ्यांना माणिकडोह धरण माहिती आहे. माणिकडोह धरण हे अगदी माझ्या समोरच्या बाजूला, ह्या डोंगराच्या मागच्या बाजूला आहे. त्याचं बेस विलेज आहे माणिकडोह, तिथे ते माणिकडोह धरण आहे. महाराज जेव्हा दुसऱ्यांदा सुरतेवरनं लूट करून परत येत होते, महाराजांचं सैन्य होतं, तेव्हा ते ह्या माळशेज मार्गे वरती चढलेले आहेत. माळशेज मार्गे म्हणजे ह्या किल्ल्याचा थोडासा पुढे गेलो की तो तिथे खाली घाट आणि तिथून वरती चढलेले आहेत. आणि त्याच्याबद्दल अशी एक गोष्ट सांगितली जाते की अं, महाराजांच्या सैन्याच्या पाठीमागे जे परकीय सैन्य होतं, ज्यांच्याकडनं सुरतेवरनं लूट करून आणली होती, तेव्हाचा जो तत्कालीन तिथला अं, जो राजा वगैरे असेल, सत्ताधारी असेल, त्यांच्या सैन्याने यांचा पाठलाग केला. आणि एका मोमेंटला असं यांना वाटलं की आपण आता पकडले जाऊ, आपण जे एवढं कष्ट करून कष्ट करून एवढं सोनं वगैरे जे काही आणलंय, हिरा माणकं आणले, ती परत आता आपल्या हातातून निसटून जातील. म्हणून त्यांनी त्या माणिकडोहमध्ये एक छोटासा खड्डा केला. त्याच्यामध्ये ती सगळी सगळी हिरं माणकं सोनं नाणं जे काही असेल ते सगळं लपवलं, गाडून टाकलं त्या डोहामध्ये आणि तिथनं मार्गस्थ झाले. नंतर पाठीमागनं आलेलं सैन्य त्यांना सापडू शकलं नाही आणि त्यांना जे काही लुटीचं सामान होतं ते पण भेटलं नाही. नंतर हे सगळं प्रकरण शांत झाल्यानंतर तिथून तो सगळा ऐवज काढला आणि पुढे स्वराज्यामध्ये अं, विलीन केला गेला. यामुळं तिथं आधी एक छोटासा डोह होता फक्त, म्हणून त्या डोहाला माणिक डोह असं नाव पडलं. तो शब्द जर तुम्ही फोडला तर मानकांचा डोह म्हणून माणिक डोह असं याला नाव पडतं. आणि त्यावेळेस ते सगळे नियोजन आखायला अशा प्रकारचे किल्ले काम करायचे. ओके, तर प्रामुख्याने ह्या गडाचा मुख्य जो काही इतिहास आहे तो एवढाच आहे. इथे ना कोणती वस्ती होती, ना कोणाला कैद म्हणून ठेवलं होतं, ना इथून काही अजून ह्या गडावरती स्टोरेज होतं. प्रामुख्याने मुख्य उद्देश म्हणजे ह्या गडाचा फक्त चेकपोस्ट म्हणून केलेला आहे. ह्या गडावरती सगळ्यात मोठी अडचण आहे पिण्याचं पाणी. आता तुम्ही समोरचं जरी टाकं पाहिलं, ह्या दोन टाक्यांमधलं पाणी अत्यंत खराब आहे. शेवाळ आलेलं आहे तिकडं आणि ह्या पाण्याचा तर उपसाच नाही.